रोजच्या वापरातील उपयोगी पडणारे 20 किचन टिप्स. 1. दही लावताना त्याला काही वेळेस पाणी सुटतं, असे होऊ नये म्हणून शक्यतो गाईच्या दुधापेक्षा म्हशीच्या दुधाचे दही लावा. यामुळे दही घट्ट बनते आणि दह्याला पाणीसुद्धा सुटत नाही. 2. पनीर बनवताना त्यात लिंबाचा रस किंवा सायट्रिक पावडर कमी प्रमाणात घालावी, नाहीतर पनीरला लिंबाचा वास येतो आणि चव देखील बदलते. 3. गुळाची दशमी अधिक टेस्टी लागण्यासाठी त्यात खसखस आणि तीळ हलके भाजून पावडर घालावी, दशमीची चव वाढते. 4. कोणताही पदार्थ करताना खोबऱ्याचा वापर करत असाल तर खोबऱ्याचा बारीक काप करून घालण्यापेक्षा खोबरे खिसून घालावे, यामुळे मिक्सरचे भांडे खराब होत नाही. 5. कांदे उभे चिरून 2 ते 3 दिवस उन्हामध्ये वाळवून साठवून ठेवल्यास बिर्याणीसाठी किंवा मसाल्याच्या भाजीसाठी झटपट वापरता येतात. 6. दररोज 1 चमचा पांढरे तीळ खाऊन त्यावर थंड पाणी प्यायल्याने केसांचे आरोग्य चांगले राहते. 7. मेथीची भाजी आणि कारल्याची भाजी शिजवताना झाकण न लावता शिजवावी, म्हणजे भाजी कडवट होत नाही. 8. मासिक पाळीत पोट दुखत असेल तर गरम पाण्याच्या पिशवीने पोट शेकावे. तसेच अननस आणि पपई खाल्ल्याने देखील पोटदुखीचा त्रास कमी होतो. 9. कोणतीही रस्सा भाजी करताना त्यामध्ये थोडा शेंगदाणा कूट घातल्यास भाजी छान दाटसर होते. 10. पाणी पिऊन लघवी केल्यास किडनी स्वच्छ राहते. 11. भेंडीची भाजी करताना त्यामध्ये टोमॅटो बारीक चिरून घातला तर भेंडीची भाजी चिकट होणार नाही आणि चविष्टही बनेल. 12. लाल मिरचीचा जास्त वापर डोळ्यांना आणि मेंदूला हानी पोचू शकतो. 13. मेदूवडा बनवताना पीठ पातळ झाल्यावर त्यात रवा मिसळा, याने वडे छान कुरकुरीत होतात. 14. उलट्या थांबवण्यासाठी बडीशेपच्या पाण्याने गुळण्या करा, यामुळे उलट्या थांबतात. 15. ज्या महिलांची त्वचा कोरडी आहे अशा महिलांनी नाशपाती खावे. 16. लोणी कढवताना तूप उतू जाऊ नये म्हणून थोडेसे पाणी शिंपडावे, यामुळे तूप उतू जात नाही. 17. भाजीसाठी किंवा इतर कशासाठी सुद्धा पाणी गरम करताना पातेल्यावर झाकण ठेवावे, म्हणजे पाणी लवकर तापते आणि गॅस देखील कमी लागतो. 18. छोलेची रस्सा भाजी बनवताना त्यामध्ये थोडीशी आमचूर पावडर घालावी, भाजीला चव छान येते. 19. छोले भटुरेसाठी भटुरेचे पीठ मळताना त्यामध्ये एक बटाटा उकडून घातल्यास भटुरेचे पीठ चिवट होत नाही. 20. शेंगदाणे भाजताना शेंगदाण्याला थोडासा पाण्याचा हात लावा, शेंगदाणे छान खमंग भाजले जातात आणि साल देखील पटकन निघते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वरील टिप्स उपयोगी वाटल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा व अशाच उपयोगी टिप्ससाठी आई मला भूक लागली सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.